नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपला गुणगौरव सोहळा जो आयोजित केला होता तो झाला. फार दुःख होतं आहे मला की सुरक्षा रक्षकांची उपस्थिती फारशी एवढी पाहिजे तेवढी नव्हती त्या ठिकाणी. आणि जे आले सुरक्षा रक्षक त्यांचे अभिनंदन, चांगले काम केले आपल्या सुरक्षा रक्षकांनी. तुम्ही म्हणत असाल की ही टोपी घालण्याचं कारण काय, तर माझे वडील गेल्या हफ्त्यामध्येच एक आठवडा झाला, 10 दिवस पण झाले नाहीत, ते एक्सपायर झाले. आणि त्याच्यानंतर मग हा कार्यक्रम जो होता या कार्यक्रमासाठी प्रथम मी प्राधान्य दिलं. याकरता माझे जे नातेवाईक होते किंवा इतर काही सर्वांचा मी विरोध जो आहे तो डावलून आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी हा जो कार्यक्रम झाला त्याला प्राधान्य देण्याकरता कार्यक्रमासाठी संपूर्णतः टीम आणि संपूर्णतः आमचे सर्व जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी मिळून हे काम करावं लागलं आणि कार्यक्रम जो आहे तो पार पाडावा लागला. ठरल्याप्रमाणे सगळ्या काही गोष्टी होत्या त्या पद्धतीने ते चालू होतं. परंतु खंत एवढीच होती की मी बाकी सर्व काही बाजूला ठेवून, माझं दुःख बाजूला ठेवून सुरक्षा रक्षकांसाठी प्राधान्य दिलं, परंतु सुरक्षा रक्षकांना त्याची किंमत आणि कीव वाटते की काय माहिती नाही, परंतु फार नाराज ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत. असो, जीवनामध्ये अशा सगळ्या काही गोष्टी येत राहतात, माहीत नाही भविष्यामध्ये काय असेल ते. आपण जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. मित्रांनो, विषय म्हणजे प्रामुख्याने आपल्या सर्वांना माहीत असेल की जे आपले किमान वेतन आहे ते किमान वेतनाची बैठक ही जी तिसरी बैठक आहे ते बैठक पार पडली. ती कुठे तर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स कामगारांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने आवाज उठवणारे महाराष्ट्र राज्याचे किमान वेतन सल्लागार मंडळाच्या सदस्यांची काल बैठक पार पडली. म्हणजे ती आहे ॲक्च्युली 22 तारखेलाच बैठक ही झाली, परंतु मला काही त्याच्यावरती व्हिडिओ बनवता नाही आला. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या काही म्हणजे BKCमध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये दुकान आस्थापनासुद्धा आहेत बरं का मित्रांनो. कारखाने, स्थानिक प्राधिकरण व बेकरी उद्योग याचाही क्षेत्रामध्ये कामगारांसाठी नवीन किमान वेतन निश्चित करण्यात आलेले. म्हणजे जे किमान वेतनापासून ज्या काही आस्थापना त्यामध्ये काम करणारे कामगार जे वंचित होते त्यांनासुद्धा ह्याच्यामध्ये किमान वेतनामध्ये घेतलेलं आहे. आता प्रश्न पडला असेल की हे किमान वेतन कशा पद्धतीने काय, तर ते ठराव बैठकीमध्ये आत्ता सध्या फक्त जे कोण कोण ह्या किमान वेतनामध्ये कामगार येत आहेत आणि कोणाकोणाला घ्यायचं आणि कशा पद्धतीनं त्याची स्क्रुटिनी बनवायची, ह्या सगळ्यावरती चर्चा झाली. सध्या या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होते. 2-3 बैठका झाल्या, ह्या सगळ्या काही ह्याच्यावरती बैठका घेऊन ह्याच्यावरती नियोजन करतात की आता किमान वेतन जाहीर करताना कोणत्या घटकाला, कोणत्या कामगार वर्गाला कशा पद्धतीने असावे, कुशल, अर्धकुशल, बरोबर आहे की नाही? त्याचा अकुशल जे कामगार आहेत असे त्या कामगारांची वर्णी त्याच्यामध्ये केलेली आहे. तर त्याच्यामध्ये कसं असेल ते, तर या संपूर्णतः गोष्टींचा विचार ह्या सल्लागार बैठकीमध्ये झालेला आहे. या बैठकीमध्ये इतर जे आता नवीन केंद्र शासनाने जे कायदे बनवले आहेत, मग त्याच्यामध्ये जे असंघटित कामगार वर्ग असेल त्यांच्यासाठी सुद्धा जे आता स्विगी झोमॅटो वगैरे करणार आहेत ते सुद्धा कामगार त्या कायद्यामध्ये अंतर्गत त्यांना घेतल्यामुळे मग आता किमान वेतनाचं जे सल्लागार आहे त्यांच्यावरती त्यांनासुद्धा प्रश्न पडलेला आहे की त्यांना कशा पद्धतीने घ्यायचं किंवा त्यांना कशा सुविधा द्यायच्या. हा केंद्र शासनानं कायदा बदलल्यामुळे ते महाराष्ट्र शासनानं जर त्याचा लागू जसा तसा जर केला तर मग हे सल्लागार मंडळींना किंवा जे बसलेले सदस्य आहेत तर त्यांना ह्याच्यावरती शासनाला विचार करावा लागेल की कशा पद्धतीनं करावं लागेल. कारणच तसं आहे मित्रांनो, कारण कायद्या अंतर्गत जर त्या गोष्टी घेतल्या तर त्यांनासुद्धा त्याचा न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे, त्यांना त्याच्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आणि असे छोटे वर्ग असतात तर त्यांना सुविधा बिलकुलसुद्धा मिळत नाही आहेत, तर त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. आता आपल्याकडे जर काम करणारे हाऊसकीपिंगचे जर स्टाफ असतील, पहा आपल्याबरोबरच काम करतात, त्यांना किती पगार आहे मित्रांनो? 11-12 हजारामध्ये ते काम करतात. त्यांना किमान वेतन तर सोडूनच द्या मित्रांनो, काय माहीत नाही, पण त्यांच्या कंपनीने पगारवाढसुद्धा त्यांची बऱ्याच वर्ष झाले केली नाही आणि आहे त्या पगारामध्ये करतात, काही थोडे दिवस करतात, काही सोडून जातात. मग असे कमी शिकलेले जे लोक आहेत ज्यांना कायद्याविषयी काहीच माहिती नाही आहे असे आहेत. मग आमच्या सुरक्षा रक्षकांना तर किती माहिती आहे, कायद्याविषयी काय माहिती आहे का? बिलकुल माहिती नाही. आम्हाला फक्त व्हॉट्सअप फेसबुकवरती जे येतं तेच आम्हाला माहिती असतं, बाकी आम्हाला काही माहिती नसतं. कायद्याअंतर्गत सगळ्या काही गोष्टी येतात. शासन जर म्हटलं तर शासनालासुद्धा कोणत्या घटकाला कशा पद्धतीनं त्याचं द्यायचं किंवा बेनिफिट्स ठेवायचे ते सुद्धा त्याचं सर्व काही नियोजन करून त्याच्यानुसारच असतं. मग आमच्या सुरक्षा रक्षक घटकालासुद्धा त्याच्यामध्ये काय प्राधान्य आहे, किती आहे, कायद्याअंतर्गत आपल्याला काय काय मिळतात, तर हे किमान वेतनाचं जर दुकानं आस्थापना त्याच्यामध्ये असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा मिळेल आणि त्याच्यामध्ये बदल होईल. आता तुम्ही म्हणत असाल की साहेब मग हे कधी होणार आहे काय, तर सध्या आचारसंहिता आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही आचारसंहिता नसेल तोपर्यंत हे जाहीर करता येत नाही आहे आणि हे जाहीर शासनाचं एक दुर्भाग्य म्हणा आचारसंहिता असल्यामुळे जाहीर करता येत नाही आहे. जरी त्यांनी पुढील बैठक आता जर घेतली तर मला वाटतं की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जे संपन्न होईल, जे सर्वात लास्ट जी बैठक असेल ती लास्ट बैठक जी आहे ती त्या ठिकाणी होऊ शकते. त्याच आठवड्यामध्ये घेऊन किमान वेतन तुमचा DA जे आहे, जो आपला अलाउन्स जो आहे तो त्याच्यामध्ये वाढ, त्याच्यामध्ये इन्क्रीज करायचं किंवा आणखीन काय करायचं तर ते त्यावेळेसच सर्व काय ठरवलं जातं. म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 2-3 तारखेपर्यंत हे किमान वेतन किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी येईल, पण त्यावेळेस जर आचारसंहिता असेल तर तेही पुढे ढकलण्यात येईल. तोपर्यंत आचारसंहिता संपली तर हे शासन जेवढं लवकरात होईल ते मंडळ सर्व काही शासनाकडे पाठवेल, म्हणजेच मुख्यमंत्री साहेबांच्याकडे, आणि त्यांची सही जशी होईल तसं मग ते जाहीर सर्वत्र शासनच करेल की किमान वेतनाचं कशा पद्धतीनं आहे. आणि माझा अंदाज आहे की चांगला किमान वेतन यावेळेस शासन आहे, त्यांनी शासनानं निर्णय घेतलेला आहे, लवकरात लवकर ते जाहीर करतील. कशा पद्धतीने काय या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपल्यासमोर मी ठेवलेल्याच आहेत. इथून पुढे ज्या काय आपल्याकडे माहिती येतील तशीच माहिती मी तुमच्यासमोर ठेवत राहीन जशा पद्धतीनं आहे. आणि चॅनलमध्ये नवीन नवीन आता सगळ्या काही गोष्टी येत राहतील, वेगळ्या पद्धतीनं आपला चॅनल आता हा चालू राहणार आहे. त्यामुळे कोणी चॅनलवरती पाहतील कोणी पाहणार नाहीत, पण वेगळ्या पद्धतीनं आपला हा चॅनल सुरूच राहील. अशा पद्धतीनंच आपण कार्यरत आहे, ते कार्यरत तशाच पद्धतीनं पुढे आपल्याला चालत राहायचं आहे. फरक असाच आहे की मित्रांनो, सुरक्षा रक्षक हा जागृत झाला पाहिजे. नाही जागृत झाला तर सुरक्षा रक्षकाचं अस्तित्व जे आहे ते हळूहळू करत संपुष्टात येईल. सुरक्षा रक्षक एकत्रित जर नाही आले तर ही गोष्ट आहे. आज आपली नोकरी आहे, ज्याची नोकरी गेलेली आहे, जो वेटिंगवरती आहे त्याला विचारा त्याची परिस्थिती काय आहे. आणि म्हणूनच या परिस्थितीला सर्व काही मित्रांनो आपण जिम्मेदार आहोत, आपणच जिम्मेदार आहोत या सर्व काही गोष्टीला. आपण जागृत नसल्यामुळे या सगळ्या काही गोष्टी होतात. आणि आपण जर जागृत राहिलात, आपण जर रस्त्यावर उतरलात तर ते होऊ शकतं. व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती राहून मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी होत नाही आहेत. ते तात्पुरतं आपल्याला क्षणिक जे आहे ते थोडंसं आपण एखादी कमेंट्स केली किंवा काय आनंद वाटतो, पण प्रॅक्टिकली नाही आहे. प्रॅक्टिकली एका मिनिटात एका क्षणामध्ये तुम्ही तो मेसेज पाठवू शकता, परत त्या ठिकाणी तुम्हाला पोचायचं असेल तर किती वेळ लागतो, त्या वेळेला मित्रांनो तसं त्या गोष्टीला महत्त्व आहे. असो, काही हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.